नमस्कार मित्रांनो, जय मातादी. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि देवीच्या चरणी हीच प्रार्थना करते की तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. आणि आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि आज माता चंद्रघंटा यांची पूजा केली जाते. मित्रांनो, नवरात्रीचा तिसरा दिवस आज आपण साजरा करणार आहोत. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रूपातील देवीची पूजा केली जाते. आज आपण जाणून घेणार आहोत माता चंद्रघंटा यांच्याविषयी, त्यांचं स्वरूप, त्यांची पूजा आणि भक्तांना मिळणारे आशीर्वाद. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा यांची उपासना केली जाते. त्या देवी पार्वतीचं एक दिव्य रूप आहे. त्यांच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, जो घंटेसारखा दिसतो, म्हणून त्यांना चंद्रघंटा असे म्हणतात. त्यांच्या 10 हातात अनेक शस्त्रास्त्र आहेत. सिंहारूढ त्या सिंहावर आरूढ झालेल्या आहेत. त्यांचा रंग सुवर्ण म्हणजे सोनेरी आहे. या रूपात त्या नेहमीच युद्धासाठी तत्पर असतात, पण मात्र भक्तांसाठी कायम करुणामयी माता आहेत. मित्रांनो, सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. देवीला लाल किंवा पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करावे. गंध, अक्षदा, धूप, दीप अर्पण करावे. नैवेद्य म्हणून दूध, दही, खीर अर्पण करणे शुभ मानले जाते. आणि ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र जपावा. चंद्रघंटा देवीच्या पूजेमुळे भय नष्ट होते, मन स्थिर होते आणि आपला आत्मविश्वास वाढतो. माता चंद्रघंटा यांची उपासना केल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते, शत्रूवर विजय मिळतो, मनातील भीती दूर होते. यांची पूजा करणाऱ्यांना जीवनात धैर्य आणि शांती मिळते. असा विश्वास आहे की देवीच्या कृपेने भक्ताला आध्यात्मिक उन्नती आणि दैवी संरक्षण पण लाभते. माता चंद्रघंटा आपल्याला शिकवतात की धैर्य आणि करुणा या दोन्ही जीवनासाठी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. भीतीवर मात करून आत्मविश्वासाने जीवन जगणे हेच खरं साधन आहे. आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी देवीला प्रार्थना करूया की आपल्या जीवनातून नकारात्मकता दूर हो आणि सकारात्मकतेचा प्रकाश पसरू दे. तर मित्रांनो, ही होती नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाची देवी माता चंद्रघंटा यांची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. उद्या आपण चौथ्या दिवसाची देवी कुष्मांडा यांच्याविषयी माहिती जाणून घेऊया. जय माता दी.